नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय अगदी मस्त मोकळ्या सुटसुटीत अवघ्या 15 ते 20 मिनिटात तयार होणारा कुकरमध्ये विशेष म्हणजे व्हेज पुलाव. तर आज आपण मस्त व्हेज पुलाव बनवतोय, अतिशय छान पांढरा शुभ्र आणि खूप मस्त मोकळा सुटसुटीत असा होतो. घरी जर अचानक पाहुणे आले असतील अशा वेळेस काय करायचं असा जर का विचार असेल तर हा व्हेज पुलाव आहे ना तुम्ही अगदी झटपट तयार करू शकता. कुकरमध्ये तयार होतो त्यामुळे अगदी फटाफट होतो, फार वेळ लागत नाही. भाज्या पण अगदी छान मऊसूत शिजल्या जातात आणि या भाज्या शक्यतो आता आपलं सीझन आहे तर या भाज्या घरामध्ये असतातच. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक ग्लास भरून म्हणजेच पाव किलो बिर्याणी राईस घेतलेला आहे. तर हा बासमती भात आहे जो आपण बिर्याणीसाठी वापरतो तोच राईस इथे घेतलेला आहे. तर स्वच्छ धुवून आहे ना मी 15 मिनटं याला पाण्यात भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर इथं मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये 1.5 चमचा तेल टाकायचं आहे. फार जास्तही तेल लागत नाही पुलावसाठी, 1.5 चमचा तेल बास होतं पाव किलो तांदळासाठी. आता यामध्ये 3 तमालपत्र टाकते, छोट्या आकाराची 3 तमालपत्र आहेत. आता इथे तुम्ही बाकीचे पण खडे गरम मसाले वापरू शकता, जसं की लवंग, काळी मिरी किंवा दालचिनी मी इथे वापरलेला नाही आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. तर कांदा आपल्याला फोडणीत टाकायचा आहे आणि कांदा सोनेरी होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे, हलका असा सोनेरी करून घ्यायचा आहे. ते कांदा यात छान असा परतून घ्यायचा आहे. ते कांदा परततोय त्यामध्येच आता आपण हिरवी मिरची टाकणार आहोत. तर इथं मी 2 हिरव्या मिरच्या मधनं अशा कट करून घेतलेल्या आहेत. तर या तिखट हिरव्या मिरच्या आहेत. तुम्ही एक हिरवी मिरची किंवा ज्या अगदी कमी तिखट हिरव्या मिरच्या असतात त्या देखील इथे वापरू शकता. कांदा आणि मिरची पण छान परतून घ्यायची आहे. कांदा मिरची चांगली परतली गेलेली आहे. आता यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. 1 चमचा भरून मी आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. तर ही पेस्ट पण आता कांद्यासोबत छान परतून घ्यायची आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत आहे ना छान असं परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण भाज्या टाकणार आहोत. तर इथं मी 1 वाटी फ्रोझन मटार घेतला आहे आणि 1 गाजर त्याचं साल काढून मी बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर ना इथं बटाटा वापरणार आहोत आपण. तर बटाटा मी एक छोटा आकाराचा बटाटा त्याचा साल काढून छोट्या छोट्या फोडी करून पाण्यात भिजत ठेवला होता, जेणेकरून त्या काळ्या पडू नये यासाठी. आता बटाटा पण आपण यासोबत टाकून घेणार आहोत. आता या भाज्यांव्यतिरिक्त तुम्ही यामध्ये फ्लॉवर, त्यानंतर फरसबी किंवा मका असं कुठल्याही भाज्या यात तुम्ही वापरू शकता. पण माझ्याकडे एवढ्या भाज्या अवेलेबल होत्या त्यामुळे मी एवढ्या भाज्यांमध्येच हा पुलाव बनवते आहे. आता या भाज्या पण आहे ना हलक्या अशा तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहे. भाज्या अशा छान परतल्या गेल्या ना चव छान लागते. आता यामध्ये धुतलेला आणि भिजवून ठेवलेला तांदूळ टाकायचा आहे. तर इथे मी तांदूळ टाकलेला आहे. तांदूळ पण आपल्याला या भाज्यांसोबत छान असा परतून घ्यायचा आहे. तर 1 ते 2 मिनटं याला छान मी असं परतून घेते. खूप जास्त पण ओव्हर मिक्स करायचं नाही आहे.
किंवा हा जो तांदूळ आपण भिजत ठेवलेला असतो त्यामुळे तो तुटू शकतो. यामुळे खूप जास्त देखील आपल्याला हे मिक्स करायचं नाही आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी आहे ना, 1 ग्लास तांदूळ घेतला होता त्यासाठी आपल्याला 2 ग्लास पाणी टाकायचं आहे. यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही. जेवढं तांदूळ त्याच्या दुप्पट पाणी वापरायचं आहे आपल्याला. मी इथं 1 ग्लास तांदूळ घेतला होता त्यामुळे मी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी ह्याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक उकळी येईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. उकळी आल्यानंतर ना मग झाकण लावायचं आहे आणि एक 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर इथं आपण तांदूळ भिजत ठेवला होता त्यामुळे 2 शिट्ट्यामध्ये देखील हा भात तयार होतो. झाकण लावून घेतलेला आहे आणि 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुमच्या कुकरप्रमाणे तुम्ही याच्या शिट्ट्या करून घेऊ शकता, पण अगदी 2 शिट्ट्यांमध्येच मस्त भात तयार होतो. तर मी कुकर संपूर्ण थंड करून घेतला आहे आणि त्यानंतर आहे ना तो ओपन केलेला आहे. मस्त त्याची हवा जाऊ द्यायची आहे आणि मग ओपन करायचा आहे. तर खूप छान मोकळा असा फडफडीत भात तयार झालेला आहे. घरी जर अचानक पाहुणे येणार असतील किंवा आले असतील तर त्यावेळेस तुम्ही करू शकता किंवा सहज भातातला वेगळा प्रकार म्हणून तुम्ही हा व्हेज पुलाव घरच्या घरी बनवून तयार करू शकता. खूप सिंपल आहे, झटपट आहे, अगदी फटाफट तयार होतो. फार भाज्या फार मसाले लागत नाहीत, मस्त लागतो. एकदा जरूर करून बघा. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.